पिंपरी चिंचवड शहराला स्मार्ट सिटी म्हणून आपण संबोधतोय आणि या स्मार्ट सिटीमध्ये लाईट रोज जाती यासाठी आंदोलन करावं लागणं हे पिंपरी चिंचवडच्या सत्ताधाऱ्यांसाठी अत्यंत शर्मेची बाब आहे. आपण जेव्हा या ठिकाणी बिल्डर्सला बांधकाम परवानगी देतो आणि इथं हजारो फ्लॅट्स निर्माण होतात आणि ते फ्लॅट्स निर्माण होत असताना आपली नैतिक जबाबदारी, प्राथमिक जबाबदारी आहे त्यांना लाईट, पाणी या ठिकाणी मिळायला पाहिजे, चांगले रस्ते मिळायला पाहिजेत, खेळाच्या फिरण्याच्या सुविधा मिळायला पाहिजेत. पण तसं होताना दिसत नाही. या शहराची अशी दुर्दशा झालेली आहे की आमदार बोले आणि अधिकारी हले अशा प्रकारचे या ठिकाणी सगळे लोक वागतायत. म्हणजे ते प्रशासनामध्ये पोलीस प्रशासन असो, महावितरण अधिकारी असो, महानगरपालिका असो किंवा अन्य कुठलंही शासकीय प्रशासन असो, पूर्ण पूर्णपणे त्यांच्याकडे गुलाम असल्यासारखी कामं होत आहेत. आपण ज्या ज्या सोसायट्या नव्याने निर्माण झाल्यात, ज्या ज्या होत आहेत त्यांच्या अडचणी तर अजून पुढे येतातच आहेत, परंतु ह्या शिवरस्त्याची ही सोसायटी वुड्सविले ही दहा वर्षापूर्वीची सोसायटी आहे, तरी त्यांना जर लाईटचा प्रॉब्लेम येत असेल तर हे अत्यंत खेदजनक आहे. आज यांची कामाची स्टाईल अशी आहे की जी सोसायटी होती त्या सोसायटीत लोकं जायला, घरात राहायला जायच्या आधी त्यांचा मतदाराचा फॉर्म भरतात, का तर त्यांनी त्यांचं सभासद व्हावं. एवढं हॅमरिंग आहे नागरिकांवरती, त्या सोसायटी धारकांवरती. ते तिथं गेल्यानंतर त्यांचा लगेच ग्रुप करायचा, व्हॉट्सअप ग्रुप करायचा, त्यांच्यावर एवढं हॅमरिंग की आम्हीच तुमचं सगळं करतोय, आम्ही तुमचे मसिहा आहोत, आम्ही तुमच्यासाठी सगळं काही करणार आहोत. नंतर फेडरेशन करायचं, सोसायटीचे चेअरमन करायचे, फेडरेशन केल्यानंतर त्याचे अधिकारी घालायचे, सोसायटीच्या चेअरमनला बाहेर पार्ट्यांना न्यायचं, फार्म हाऊसला न्यायचं, त्यांना एका प्रेशर खाली ठेवायचं. आणि प्रत्येकजण सर्वसामान्य लोक आहेत, बाहेर गावावरून आलेली लोकं आहेत ही, यांना स्वतःचं काम बरं आणि ते बरं. पण अनेक लोकांना यांनी अनेक व्यसनं पण लावली आहेत त्या माध्यमातून बाहेर जायचं. आणि फेडरेशनचे काही अधिकारी ते कोणते आहेत मला नाव पण आठवना त्यांचं, त्या त्यांना असं सोडलंय की प्रत्येक चेअरमनच्या तिथं जायचं, दुसऱ्या पक्षाचा एकही माणूस आतमध्ये आला नाही पाहिजे अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. म्हणजे सोसायटीच्या नागरिकांना कुणी इंटरप्ट केलं नाही पाहिजे, इंटरॅक्शन झालं नाही पाहिजे, हे आम्ही मोडून काढू. हे काही बिहार नाही, हे काही इथं लोकशाही चालते आणि इथं आम्ही शिवसेनेचे लोक अजून आहोत. जर कोणत्या नागरिकांना अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी आडोकाठी होत असेल, आमच्याशी संपर्क साधला तर आम्ही निश्चितपणे त्याच्यावरती मार्ग काढू. आणि कोण जे असे करतायत त्यांना त्यांनी पण सावध राहायचं. जर असं चुकीचे कामं करत असतील तर आम्ही त्यांनाही टप्प्यात आल्यानंतर सोडणार नाही आहोत. कारण आज लोकांच्या ज्या समस्या, तुम्ही बघा की टँकरनी पाणी, आज हे लोकांनी एवढं करोडो रुपयांचे फ्लॅट घेतलेत, पुन्हा त्यांनी टँकरला पैसे द्यायचे, लाईट जाती म्हणून आता एकाने सांगितलं की पंधरा ते सोळा हजार रुपये महिन्याला डिझेलला जात आहेत, म्हणजे ही त्यांची पिळवणूक आहे. अशा प्रकारचं जर तुम्ही त्यांच्याकडे मतं मागायला कुठल्या तोंडाने आपण जात आहे?
आज ज्या बिल्डरनी यांना हप्ते दिले नाहीत किंवा ज्या बिल्डरनी यांना पार्टनरशिप दिली नाही त्या बिल्डरच्या परिसरामध्ये अशा प्रकारचं वातावरण ते करून ठेवतात, त्या बिल्डरचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही जर या भोसरी विधानसभेचा सारासार जर सारांश घेतला तर आपल्याला अशा प्रकारच्या काही घटना दिसतील आणि जे बिल्डरांच्या जवळचे आहेत किंवा काय त्यांना महानगरपालिकेच्या सुखसुविधा त्यांना त्यांनी जाऊन दारामध्ये दिलेल्या आहेत, अशा प्रकारचं सुद्धा या ठिकाणी निदर्शनास येते. तर येणाऱ्या काळामध्ये आता आम्ही सिंग साहेबांशी बोललो, देवकर साहेबांशी बोललो, त्यांनी आम्हाला दोन महिन्याचा टाईम दिला आहे. त्या दोन महिन्याच्या काळामध्ये इथे हे होईल आणि नाही झालं तर आम्ही आमच्या स्टाईलनी, शिवसेना स्टाईलनी त्यांना याचं उत्तर निश्चितपणे देणार आहोत.
फेडरेशनच्या जे अध्यक्ष.
यांना ते म्हणजे धमकी द्यायची किंवा ते धमकी कुणाला सांगायची ह्याचं सुद्धा ज्ञान नाही आहे. प्रत्येक जण फक्त आता आय टीवाले असतील तर शनिवार रविवार त्यांना सुट्ट्या आहेत, ते शनिवार रविवार स्वतःचं आयुष्य जगतात आणि मध्यंतरी जे काही लागतील त्यांच्या बायका घरात असतील, त्यांचे आईवडील घरात असतील, त्यांना काय जे लागेल तर हे दाखवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही तुमचे सर्वसर्व आहोत. फेडरेशनचं जे काही कोणी काम करतंय त्यांचा दाखवण्याचा हेतू असा आहे की तुम्ही फक्त यांच्याकडे सत्ताधाऱ्यांकडेच जायचं, दुसऱ्यांकडे गेलं तर तुमची कामं होणार नाही किंवा होणारी कामं आम्ही थांबवू किंवा चेअरमन लोकांना मटणाच्या पार्ट्या, दारूच्या पार्ट्या देऊन त्यांनी या सोसायटीचा स्वतः मालकी घेतल्यासारखं प्रकरण वातावरण या ठिकाणी आहे. त्यामुळे आमचं त्यांना आव्हान आहे, असं जर चुकीची कामं करत असाल आणि आमच्या कुठं टप्प्यात आला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.